साई फोटो अँड व्हिडिओग्राफी कुरुयत इस्लामपूर आमच्याकडे मॉडेलिंग फोटो लग्न समारंभ राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून नेते तसेच युट्यूब फेसबुक वर लाईव्ह कार्यक्रम करून नेते यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर अल्लामा चौक इस्लामपूर साई दिलीप मोहिते मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बातीस पंधरा पस्तीस आपण पाहत आहात आप सत्याची बाजू मांडणार पोलीस असल्याचे सांगत वृद्धांना लुटणाऱ्या जयसिंगपूरच्या गुन्हेगाराचा अटक सहा पॉईंट पंधरा लाखांचे दागिने दुचाकी जप्त सांगली एलसीबीची कारवाई दुचाकीवरून जाणाऱ्या वृद्धाला अडवून पोलीस असल्याची बतावणी करत त्यांच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या जयसिंगपूर येथील आंतरराज्य गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणत चोरीचे दागिने दुचाकी असं सहा पॉईंट पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे काशिम सलीम इराणी वय सत्तावीस राहणार पठारे वस्ती लोणी काळभोर पुणे सध्या राहणार जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर असे अटक केलेल्याचे केले नाव आहे दिनांक एक जून रोजी तानाजी आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरून दुचाकीने निघाले होते त्यावेळी दोघांनी त्यांना अडवले त्यांनी आम्ही पोलीस आहोत पुढे लुटालूट चालू आहे तुमच्या जवळील दागिने काढून खिशात ठेवा असे सांगितले पाटील दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असे म्हणून हात चलाकीने रुमालामध्ये दागिने न ठेवता दगड ठेवून दिला काही वेळाने पाटील यांनी रुमाल उघडून पाहिल्यावर त्या दागिने नसल्याचे दिसून आले त्यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली यातील दिल संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले होते त्यांचा शोध घेत असताना पथकातील हवालदार सागर लौटे यांना हा गुन्हा काशिम इराणी याने केल्याचे तसेच तो जयसिंगपूर येथे राहत असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली पथकाने त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्याने ठाणे येथील त्याचा साथीदार अबुजर मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे त्याच्याकडून चोरीचे दागिने दुचाकी जप्त करून त्याला आटपाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले काशिम इराणी पोलिसांच्या रेकॉर्ड वरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर पुणे पश्चिम बंगाल येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार सागर लवटे संदीप गुरव सतीश माने नागेश खरात अनिल कोळेकर अमर नरळे महादेव नागने मच्छिंद्र बर्डे उदयसिंह माळी संदीप नलावडे विक्रम खोत केरुबा चव्हाण सुनील जाधव सायबर पोलीस ठाणेकडील अभिजित पाटील अजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे